कृती करायला जास्त आवडते, त्यातलेच मी सुद्धा आहे, मला कृती करायला जास्त आवडते. त्याच्यामुळे हे जे उपक्रम घेतलेले आहेत ते आपल्या सर्वांना जागृती व्हावी तर हा मुख्य उद्देश आहेच, त्यावर प्रश्न नाहीच आहे. पण त्याचबरोबर जीव हे प्राणी मात्र आहे, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे आणि त्यांचं संरक्षण झालं तरच आपण सगळे राहणार आहोत. आपल्याला सोपी गोष्ट वाटते, एखादा साप मारणे किंवा एखादा पक्षी मारणे सोपी गोष्ट वाटत असते, पण ती एवढी सोपी गोष्ट नाही आहे. आता यावर्षीचा एक सर्वे असं सांगतोय की घोणस चावल्याने मोठ्या प्रमाणावरती माणसं ऑफ झालेली आहेत. मग घोणस जास्त का झाले ह्याचं कारण असं पुढे आलं की मोर आणि घोरपड मोठ्या प्रमाणावरती माणसांनी त्यांना मारलं गेलं आणि त्याच्यामुळे ते जे माणूस जे घोणस खाणारे होते ते नष्ट झाल्यामुळे घोणस मोठ्या प्रमाणात वाढले आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात माणसं दगावली. म्हणजे हे जे निसर्गाचं चक्र आहे ते कुठे नाही कुठेतरी येऊन शेवटी आपल्यावरती येतं. आता नाचणेकर सर म्हणाले सुद्धा की आपल्या अगोदर साप होते, म्हणजे विचार करा की साप किती पूर्वीपासून होते ते, आणि आपण आता येऊन सुद्धा आपण त्यांच्यावर वर्चस्व निर्माण करायला लागलोय, बरोबर की नाही? म्हणजे त्यांची पृथ्वी आहे, आपली पृथ्वी नव्हती करत, त्यांची पृथ्वी असून त्यांच्या घरात येऊन आपण राज्य करायला लागलो, हे कितपत योग्य आहे? पण सांगण्याचा उद्देश काय की आपण जर निसर्ग जपला तर आपण जगू, अन्यथा आपण जगू शकत नाही. छोटे छोटे कीटक आहेत, ते कीटक सुद्धा आपण जर म्हणतो आता मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला आता हे आपल्याला जे गावामध्ये कीटक दिसतात छोटे छोटे, चिलट बिलट आपल्याकडे म्हणतोय छोटे, ह्यांचा सुद्धा आपल्यावरती जीवनावरती प्रत्यक्ष परिणाम होत असतो, ह्या लक्षात घ्या. म्हणून आपण कधी कधी म्हणतो ना की बाबा गावातील लोकांचं आयुष्य जास्त असतं इव्हन मुंबईच्या लोकांपेक्षा, त्याचं कारण काही छोटे छोटे कीटक सुद्धा आहेत, ते गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे आपण त्यांना मारताना बिनधास्तपणे मारतो, पण मारताना हाही विचार केला पाहिजे की त्यांना मारतोय म्हणजे आपण आपलं आयुष्य कमी करतोय. मानव म्हणून आपण आपलं जे काही धर्तीवरचं क्षेत्र आहे ते आपण आपलं आपण कमी करून घेतोय. त्याच्यामुळे जेवढं आपण जगू, लोकांना म्हणजे जागृत करू मोठ्या प्रमाणावरती, जे प्राणी आहेत त्यांना आपण जगू मोठ्या प्रमाणावरती, तरच आपलं यश. आणि मर्दानगी म्हणजे काय किंवा माणूस म्हणून काय आपण जन्माला येतोय की आपण दुसऱ्याला मारणे म्हणजे मर्दानगी म्हणू शकतो का? तर नाही. माफ करणे, सोडून देणे, जा तुला अभय आहे असं म्हणणे, तर तो खरा माणूस, बरोबर की नाही? आणि म्हणून आपण आपल्याकडे शक्ती आहे सगळ्या प्रकारची, माझ्याकडे मोठा दांडा आहे, मी बिंदास मारू शकतो, तर ती त्याला मर्दानगी म्हणू शकत नाही. त्याला पकडून किंवा ह्यांच्यासारखे असे प्रशिक्षित माणसं होऊन त्यांना पकडून त्यांना सोडून देणे ह्यात तरी मर्दानगी. आणि म्हणून आपण या ठिकाणी राजापूर तालुक्यात मोस्ट ऑफ हे तिघी फेमस आहेतच, भूषण आणि नाचणेकर सर सुद्धा. तर माझी अशी विनंती असेल की आपल्या गावातून सुद्धा दोन दोन मुलं, दोन दोन मुली सुद्धा चांगल्या प्रकारचे साप पकडतात. सरांना माहिती पण असेल, युट्यूबवरती तुम्ही बघत पण असाल की मोठ्या प्रमाणात चांगलं प्रशिक्षण जर मिळालं तर ते सुद्धा साप पकडू शकतात आणि सापांचं संरक्षण नक्कीच करू शकतात. मग एक विनंती असेल की आपले आता पनवेल गावातून पण लोक आलेले आहेत आणि आता गिरमाजी कोंडातली पण लोक आहेत, तर मग कमसे कम दोन मुलांनी तरी यांच्याकडून प्रशिक्षण घ्यावं आणि साप वाचून दाखवावं, म्हणजे जेणेकरून हे जे का आपण देवीचं नाव घेतो आपल्या ते सार्थकी लागेल असं मला तरी वाटतंय. आणि आजचा जो कार्यक्रम आहे सर म्हणाले पद्धतीने की तो कार्यक्रम सुद्धा सार्थकी लागेल असं मला तरी वाटतंय. पण एक प्रश्न असेल माझा, साधा सरळ प्रश्न, की किती लोकांना आवडेल की साप पकडणे म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की किती लोकांना आवडेल की सापाचं संरक्षण करायला किंवा सापांचा जीव वाचवायला किती लोकांना आवडेल? हात वरती करा बघूया. वा, मस्त. ठीक आहे, हात खाली करा. सर, तुमची फी किती आहे ती सांगा लवकरात लवकर, म्हणजे तुमच्याकडे येते मी तुमच्याकडे शिकायला. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे, खूप बरं वाटलं जरा सापांचं संरक्षण करण्याची तुमची कमसे कम इच्छा तरी झाली, बाकी सगळं पुढे जाऊ दे. आणि खरोखरच अशी विनंती आहे की घराघरात सर्पमित्र व्हावेत, जेणेकरून कोणाला तो सापांची भीती वाटता कामा नये. ठीक आहे, तर आज या ठिकाणी जो उपक्रम झाला त्याच्यामध्ये सुरुवात जी जशी झाली ती खूप छान झाली. 7 वाजता कार्यक्रम होणार, म्हणजे सुरुवात होणार असं म्हणाले होते आणि बरोबर 7 वाजता कार्यक्रम सुरू झाला. आणि संविधानावर बरीचशी माहिती तुम्हाला सर्वांना मिळाली असेलच की संविधान किती महत्वाचं आहे ते. आज आपण जगतो ते संविधान या एका पुस्तकावरती जगतो. आपल्या घरात जसे नियम असतात, आईने हे केलं पाहिजे, बाबांनी ते केलं पाहिजे, मुलाने हे केलं पाहिजे, तसे आपला देश चालण्यासाठी एक पुस्तक आहे, त्याला म्हणतात संविधान. त्या संविधानानुसार आपण सर्वांनी चालतोय. आज जे काय सगळं चालू आहे रामायण सगळं, आता हे हक्क अधिकार दिले आहे ते सगळे संविधान या पुस्तकाने दिलेलं आहे. लक्षात आलं? त्याच्यामुळे आपण संविधान म्हटल्याच्या नंतर आपल्याला नुसता वकील आठवतो, तर तो नसता आपल्या प्रत्येकामध्ये ते वकिली आपल्यामध्ये आली पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून हे संविधान आहे ते आज जगवलं पाहिजे. आज संविधान आहे म्हणून आपण तुम्ही सगळेजण जगतोय. रिफायनरीचा केलेला विरोध किंवा रिफायनरीच्या वेळेला आपण जो प्रकल्प येतोय आणि त्याच्यासाठी आपण केलेला सर्वांना विरोध, तो सुद्धा संविधानामध्ये आपल्याला हक्क दिलेला आहे की जर तुमच्यावरती एखादा कोणते लादत असेल प्रकल्प तर तो आपण आंदोलन करून लादून कोणी करू शकत नाही. आपल्यासाठी आपण आंदोलन करावं लागेल. एक मार्ग असतो तो बाबासाहेबांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे की तुम्ही या पद्धतीने मार्गाने तुम्ही आंदोलन करा आणि तुमच्यावरती जो अन्याय आहे होणार आहे तो तुम्ही दूर करा. तुम्ही आता बंदूक किंवा अशा पद्धतीने मारामारी करून तुम्ही प्रकल्प दूर करू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला आंदोलन करावं लागतं. आंदोलनाचे भरपूर सारे प्रकार आहेत. मग हे सगळे कशामध्ये दिलेले आहेत नियम, तर ते आहेत संविधानामध्ये. आणि त्याच्यासाठी आपल्याला संविधान समजणे गरजेचं आहे. तर सर्वांनी आता जाड पुस्तक आहे ते वाचू शकत नाही आपण सर्वजण, पण त्याच्यासाठी जे संविधानाचे अभ्यासक असतात मोठ्या प्रमाणावरती त्यांना आपण बोलवून असं कधीतरी 2-3 महिन्यातून त्यांच्याकडून आपण एक एक कलम समजून घेतलं पाहिजे आणि त्या कलमानुसार आणि त्या संविधानानुसार आपण सर्वजण चाललं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तो कार्यक्रम आज या ठिकाणी अमर पवार यांनी जो काही तुम्हाला माहिती दिली ती त्याच्यासाठी सर्वांसाठी होती. आणि आता आपला जो आहे अंधश्रद्धा निर्मूलन हा जो विषय आहे, अंधश्रद्धा निर्मूलन मोस्ट ऑफ लोकांना माहिती असतं की अंधश्रद्धा म्हटल्याच्या नंतर देवाधर्माला मानत नाही, हा मुळात प्रश्न येतच नाही आहे. अंधश्रद्धेचा मुळात अर्थ असा होतो की श्रद्धा अंधश्रद्धा, चूक बरोबर, वर खाली, हे जे काही अपोजिट शब्द आहेत त्यातलाच हा श्रद्धेच्या विरोधातला शब्द आहे अंधश्रद्धा. म्हणजे श्रद्धा आहे आपली, देवावरती श्रद्धा आहे, आपण देव मानतो, बरोबर की नाही? मग त्याच्या विरोधात जे कोण अशा पद्धतीच्या गोष्टी होतात त्या श्रद्धेच्या नावाखाली, त्याला अंधश्रद्धा म्हणतात. मुळात देवाला मानणे हे सुद्धा संविधानामध्ये दिलेलं आहे. तुम्ही वाटेल त्या देवाला अगदी हक्काने हक्काने तुम्ही त्याची प्रार्थना करू शकता, त्याला नमस्कार करू शकता. कोणीही तुम्हाला या जगामध्ये, या कमसे या भारतामध्ये कोणी तुम्हाला रोखू शकत नाही की तू ह्याची का पूजा करतोस, त्याची का पूजा करतोस. हा हक्क सुद्धा आपल्याला संविधानाने दिलेला आहे. मग अंधश्रद्धा म्हणजे श्रद्धेच्या आडून मोठ्या प्रमाणावरती माणसाची जी हानी होते त्याच्यासाठी या ठिकाणी केलेली एक कमिटी आहे, त्याला म्हटलं जातं अंधश्रद्धा निर्मूलन समिती. त्यांनी एक जादूटोणाविरुद्ध एक कायदा काढला, तो फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. लक्षात घ्या, जादूटोणा विरोधी म्हणजे काय, तर या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती बाबा बुवा जे आहेत त्यांनी ना मोठ्या मोठ्या प्रमाणात देवाच्या नावाखाली लुबाडणूक केलेली आहे. खूप स्त्रियांवरती अन्याय अत्याचार केलेले आहेत, त्यांचे दागदागिने लुटलेले आहेत, त्यांची अब्रू लुटलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना तुम्हाला डॉक्टर होणार म्हणून सांगणार, तुम्हाला मुलं होणार म्हणून सांगितलं जातात, तुमचं लग्न होणार म्हणून सांगितलं जातं, तुम्ही श्रीमंत होणार म्हणून सांगितलं जातं. आणि ते देवाच्या नावाखाली तुम्ही हे करा मग तुमचं असं होणार, मग ते करा म्हणजे तुमचं तसं होणार. ह्या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप हत्या वगैरे झालेल्या आहेत. ह्या गोष्टीला विरोध करावा, ह्या गोष्टीला आळा बसावा म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक कमिटी स्थापन करण्यात आली. ते प्रमुख होते, अध्यक्ष होते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. ते आपण या फोटोमध्ये आपण बघतो, त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्या पुढे ही जी काय त्यांची कमिटी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर मोठ्या प्रमाणावरती चाललेली आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना आवडेल की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला एक माहिती गोष्ट नसेल की ज्या ज्या ठिकाणी हे भगत बाबा बुवा जर तुमच्यावरती अन्याय अत्याचार करताना कळले तर तुम्ही बिनधास्त जाऊन पोलीस स्टेशनला सांगू शकता. पोलीस तुम्हाला त्याचं तुमचं स्वतःचं नाव पण सांगू शकत नाही की ही कंप्लेंट कोणी केली आहे. हा एक आपल्याला हक्क अधिकार जादूटोणा विरोधीचा कायदा म्हणून एक निर्माण केलेला आहे, तो सर्व याच्यासाठी आहे. म्हणून जर कधी सुद्धा तुमच्यावरती कोण अन्याय होत असेल अशा स्वरूपाचा, हा अंधश्रद्धेच्या विरोधातला, तर तुम्ही हक्काने पोलिसांशी जा. कधीतरी आपण पोलीस मित्रांना पण बोलू की पोलीस कशा पद्धतीने माहिती देतात हेही आपल्या सर्वांना कळेल. आणि म्हणून अंधश्रद्धा म्हणजे देवाला न मानणे हा विषय मुळात आधी मनातून काढून टाका. देवाच्या नावाखाली जे काय हे काय चालू आहे मोठ्या प्रमाणाची नको त्या गोष्टी त्या बंद करण्यासाठी जी समिती, म्हणून ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे. गोष्ट लक्षात आली तुमच्या? तर या ठिकाणी आता हे सर्पमित्र म्हणून नाचणेकर सर स्वतः अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य आहेतच, भूषण सर्पमित्र आहे, राम सर्पमित्र आहे. आणि या ठिकाणी आता प्रथम या गिरमादेवी कोंडात ही जी आहे गिरमादेवी आज आपण म्हणतो, हे देवीचं नाव कधी मोठं होणार? ज्यावेळी गिरमादेवी गावातली लोक मोठी होतील तेव्हा देवीचं नाव मोठं होणार ना, बरोबर? आता देवी काय मानव रूपात आहे का? मानव रूपात आपण सर्वजण आहोत. मग आपण सर्वजण काहीतरी चांगली कृती करू, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक बनू, तेव्हा कुठे देवीचं नाव येणार आहे ना. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला देवीच्या नावाखाली नुसता गोष्ट न करता आपल्याला प्रत्यक्ष कृती करावी लागणार आहे. तर त्या कृती करण्याचं काम आज या ठिकाणी आपल्या गावात सुरुवात केलेली आहे. दीपकदादा तेरवणकर आहेत, चंदू आहे, त्याच्यानंतर आपला प्रमोद आहे, आमची नीलम आहे, ह्या सर्वांनी एक पाय रोवलेला आहे. मी सांगण्याचा उद्देश काय की पाय रोवलेला आहे, त्या पाय टिकवायचा की नाही टिकवायचा सर्वस्वी तुमच्यावर, तुमच्या हातात आहे. जर तुम्ही त्याला साथ दिला तर गिरमादेवी कोंड नक्कीच राजापूर तालुक्याच्या नकाशावरती आज ना कुठेतरी दिसेल आणि वाटचाल दिसते. मला सांगायचा उद्देश असा की गिरमादेवी कोंडची वाटचाल कुठेतरी तुम्हाला पण दिसत असेल सर, की आता बघा, आता ह्याच्यामध्ये उद्योजकतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. म्हणजे चंदूचा हे आहे, टेम्पो आहे, संजय जठार यांचं टेम्पो आहे, प्रमोद आमचा वायरमॅन आहे. म्हणजे ही ह्यांच्यामुळे राजापूर कुठे नाव दिसतंय, गिरमादेवी कोंडातला हा कुठचा आहे, गिरमादेवी कोंडातला आहे. लक्षात आलं? मग अशा पद्धतीने आपण आपली मुलं घडवू तर कुठे आपल्या गिरमादेवीचं देवीचं नाव मोठं होणार आहे ना. आपण सगळेजण या मोठ्या प्रमाणावरती सण समारंभ करतो, आम्ही कार्यक्रमाला वगैरे येतो, पण नुसते ढोल ताशा बडवून चालणार आहे का? त्याच्यासाठी आपली मुलं घडवली पाहिजेत की नाही? मुलं घडवणार तर आपण उद्या जर तुमच्या गावातली मुलगी एक पोलीस आली आणि कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात तिने जर लेक्चर दिलं तर तुम्हाला किती भारी वाटेल की आमच्या गावात आमची मुलगी आहे, आमच्या पुढ्यात लहानाची मोठी झालेली मुलगी आहे. लक्षात आलं? तर देवीचं नाव आपोआपच मोठं होणार आहे. म्हणजे मुलं घडवणे म्हणजेच एक प्रकारची श्रद्धा आहे, म्हणजे आपण देवीचं नाव मोठं करतोय. हे लक्षात आलं? तर आता तुम्हाला किती जणांना माहिती आहे की आपल्या गावामध्ये एक मुलगी अशी आहे की जी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करते? माहिती आहे? दोन चार जणांना, मोजक्याच लोकांना माहिती असेल. बरेच, अरे वा, आजी लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती आहे. मग चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता नीलमची जबाबदारी वाढलेली आहे, तिला आता सपोर्ट करायचा अभ्यास करण्यासाठी. म्हणजे का असं, किंवा तिला कळलेलं की मला काही करून पोलीस व्हायचं, तर त्याच्यावर पर्याय नाही. म्हणजे तुला वातावरण निर्मिती ही सुद्धा ह्या गावातून झाली पाहिजे. वातावरण निर्मिती सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, हा लक्षात घ्या. आपण किती जर मार्गाने सरळ चाललेलो असू, पण वातावरण जर चुकीचं असेल, समोरून जर गाड्या फास्ट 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 येत असतील, तर आपण किती जणांना चुकवत जाऊ. पण जर समोरच्या गाड्याच जर बंद केल्या, आपण एखादा सेलिब्रिटी आल्याच्या नंतर काय करतात बघितलं ना, रस्ता सरळ मोकळा करून देतात. का तर मार्ग एक मार्गी जाऊ दे. तसंच वातावरण जर गावात चांगलं झालं व्यवस्थितरित्या, तर एक मार्गी मुलं अभ्यास करायला लागतील, एक मार्गाने लवकरात लवकर ध्येयापर्यंत पोहोचतील आणि ती ध्येयापर्यंत पोहोचली की गावाचं नाव आपोआप मोठं झालं. लक्षात आलं तुमच्या? मग देवीचं नाव आपोआप मोठं झालं. मग याच्या सर्वांसाठी तुम्ही जर नीलमला मोठं करताय, याचा अर्थ तुम्ही देवीला सुद्धा मोठं करताय. तुमच्या गावात एखादा, आता हे पंकज, प्रतीक आणि अभि यांना हजार वेळा सांगितलं होतं की यांची चित्रकला खूप चांगली आहे. त्यांना सांगितलं होतं की आपण त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊया. त्यांनी काय त्याच्यावर लक्ष घेतलं नाही, त्यांनी ITI मध्ये आणि प्रवेश घेतला नाही. ठीक आहे, करू देत, ITI मध्ये प्रवेश त्यांनी घेतला नाही, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना यश मिळू देत व्यवस्थितरित्या. आणि थांबायचं नाही, इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, पुढे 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 जाण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि आज तुम्ही सगळ्यांनी जमलात, 7 वाजल्यापासून इथे व्यवस्थित, खूप मस्तपैकी मला खूप आवडलं. आणि हा महिला वर्ग एकंदरीत व्यवस्थित झाला आणि ह्याच्यामध्ये मुलींचा सहभाग, ह्या मुलांचा सहभाग खूप चांगला सहभाग आवडला मला. आणि असाच सहभाग तुमचा कायमस्वरूपी राहू देत. आणि आपली अंगणवाडी सेविका आपण कोणतरी आहे ना, हा, त्या पण त्यांच्यामुळे सुद्धा राजापुरात नाव येतं की बाबा गिरमादेवी कोंडाकडून कोण कोण आहेत, त्या सगळ्या गोष्टी होतात. मग जबाबदारी घेऊन आपण सर्वांनी गावाचं नाव, आपल्या देवीचं नाव मोठं करूया. आणि अशा पद्धतीने दीपक दादाला, चंदू दादाला वगैरे, प्रमोद दादाला वगैरे सहकार्य केला, तशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी सहकार्य करा आणि आपल्या देवीचं नाव, आपल्या गावाचं नाव मोठं होण्यासाठी खूप खूप प्रयत्न करा. आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद उमेश सर, खूप मोलाचं असं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आहे. मी या ठिकाणी पन्हाळे गावातून आपल्या राजापूर शाखेचे सर्व अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं मी मनापासून गिरमादेवी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आता या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. तत्पूर्वी मी चंद्रकांत फाटक यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाश नाचणेकर साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. खूप मोलाचं असं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं ते प्रकाश नाचणेकर साहेब. तसेच सर्पमित्र भूषण आरेकर यांचा सुद्धा सत्कार करतील आमच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा राजापूर शाखेचे उमेश शिवगण सर. तसेच राम नार्वेकर यांचा सत्कार करतील प्रमोद तिरवणकर. या ठिकाणी आपण आलात. तसेच पन्हाळे गावातून अनंत सोगम साहेब या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांचंही एक पुष्प देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो. आमचे चंद्रकांत फाटक गावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे गोकुळ शिवगण यांचाही सत्कार करतील चंद्रकांत फाटक. या ठिकाणी पन्हाळे गावातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं किंवा या अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदस्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आता या ठिकाणी जवळपास कार्यक्रम आपण संपलाय, तर तत्पूर्वी आपण या ठिकाणी जिथं आहात तिथंच बसा, कारण चहा पाण्याची आपण व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि यापूर्वी आणि या ठिकाणी आपण कार्यक्रम संपवतो. धन्यवाद.